घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकसभा निवडणुकीतील प्रचारासाठी दक्षिण सोलापूर विधानसभेमध्ये बुधवारी माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख, भाजपा आणि महायुतीचे उमेदवार आमदार Ram Satpute यांनी झंझावाती दौरा सुरू केलाय. सकाळच्या सत्रात त्यांनी यत्नाळ, होटगी, होटगी स्टेशन, हिपळे, इंगळगी आदी गावांना भेट देऊन नागरिकांशी संवाद साधलाय. गावागावांमध्ये आमदार Ram Satpute यांचे जोरदार स्वागत करण्यात येत आहे. फटाक्यांची आतिषबाजी करत ढोल ताशांच्या गजरात, हलगीच्या कडाक्यात नागरिकांनी जल्लोष केलाय. अबकी बार चारसो पार, फिर एक बार मोदी सरकार, जय श्रीराम अशा घोषणा नागरिक उत्स्फूर्तपणे देत होते. यावेळी दक्षिण सोलापूर विधानसभेचे विधानसभा निवडणूक प्रमुख हनुमंत कुलकर्णी, तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, जिल्हा उपाध्यक्ष रामप्पा चिवडशेट्टी, मळसिद्ध मुगळे, यतीन शहा, अण्णाप्पा बाराचारे, महिला मोर्चा अध्यक्ष अंबिका पाटील, युवा मोर्चाचे अध्यक्ष अप्पासाहेब मोठे, भाजपा भटके विमुक्त युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष अमोल गायकवाड, सरचिटणीस अतुल गायकवाड आदींची प्रमुख उपस्थिती यावेळी होती.
उपस्थित असणाऱ्या कार्यकर्ते मंडळी, आता सांगितल्याप्रमाणे अतिशय गाव, परंतु तर बरोबर, त्याच्यामुळे या गावाला यावं आणि प्रामुख्यानं छोट्या छोट्या गावाच्या विकासासाठी मोदीने त्या कामा जोरावरती ठिकाणी बोलतोय जल मिशन मिशन जो बोर्ड आहे बापू आपल्या पाणी मोदीजीकडून याला मंजूर हे मोदीने केलं. डोक्यावर हंडा उचलला पाहिजे, त्या घरात पाहिजे, म्हणून मोदींकडून नळ योजना मंजूर केली. आणि घरामध्ये गॅस आला म्हणून मोदीजीने बरोबर ना, मोदींनी गॅस दिला ना, मोदींनी दिल्यानंतर घरात मोदी दिल्यानंतर गॅस घरात आपल्याला फुल भेटलं पाहिजे, प्रत्येकाला राहायला भेटलं पाहिजे. मोदीजी आपल्याकडे घरातलं कुणी पडलं आता मोदी काय बरोबर, आयुष्यमान भारत दिले, आयुष्यमान भारत, त्याच्यामुळे मोदी आपली इतकी काळजी घेतात, का मोदी काळजी मोदीजींची घेणार नाही मला विश्वास आहे.
त्याच्यावरती मी मोदींचा कार्यकर्ता उभा राहिलोय. ज्या मोदी ज्या मोदी आयुष्यमान भारत दिलं, ज्या मोदी या ठिकाणी प्रत्येकाला घरकुल भेटलं पाहिजे पैसे दिले, ज्या मोदीजीने शेतकऱ्याला सहा हजार रुपये आपण उभा पाहिजे आणि मोदी कमल जे मला आशीर्वाद द्यावा करतो आणि तो. जय.